नमस्कार. एक अत्यंत सुंदर, अत्यंत चांगली अशी वेब सिरीज आलेली आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या खजिन्यावर व तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासनावर आधारित एक अत्यंत सुंदर अशी वेब सिरीज आलेली आहे. खरं तर जेव्हा जेव्हा इतिहासावर आधारित वेब सिरीज म्हणा किंवा चित्रपट म्हणा जेव्हा येते तेव्हा अत्यंत काळजीपूर्वक तो चित्रपट, ती वेब सिरीज बघावी लागते. इतिहासाला कुठे गालबोट लागलाय की नाही ते अत्यंत काळजीपूर्वक बघावं लागतं खरं पाहिलं तर. तर ही जी सिरीज आहे ही अत्यंत सुंदर अशी सिरीज आहे, परंतु त्यात सर्वात आधी मी ती गोष्ट सांगणार आहे. एक गोष्ट जी चुकली आहे ती सांगणं गरजेचं आहे. तर वेब सिरीजचं नाव आहे the secret of Shiledar. The secret of Shiledar अत्यंत सुंदर अशी संपूर्ण वेब सिरीज अत्यंत सुंदर आहे. टोटल म्हणजे पूर्ण 6 एपिसोड आहेत, पूर्ण 6 एपिसोड आहेत. अत्यंत छोटे छोटे एपिसोड्स आहेत, म्हणजे 30 ते 35 मिनिटाचा एक एपिसोड असेल, त्यामुळे तुम्हाला जास्त लेंदी, जास्त लांब लचक असं ते वाटणार नाही. अत्यंत सुंदर अशी ही वेब सिरीज आहे. यामध्ये जर आपण ॲक्टर, कलाकार जर बघितले तर राजीव खंडेलवाल, त्यानंतर सई ताम्हणकर. सई ताम्हणकर आपल्याला एका वेगळ्या भूमिकेत पहिल्यांदा, मराठी चित्रपट तर भरपूर भूमिका होते पण तेवढं फायटिंग किंवा ॲक्शनमध्ये दिसली नाही. जर आपण पाहिलं तर क्लासमेट किंवा त्या याच्यामध्ये होत्या थोड्याफार, परंतु ही जी नवीन भूमिका आहे ही अत्यंत चांगल्या भूमिकेत सई ताम्हणकर आपल्याला दिसले. सईने याच्यामध्ये भरपूर ॲक्शन केलेले आहेत असं आपण म्हणू शकतो. अत्यंत चांगली अशी ॲक्टिंग होती. त्यानंतर आपण कलाकार पाहिले तर आशिष विद्यार्थी हे आहेत, त्यानंतर गौरव अमलानी, दिलीप प्रभावलकर हे मुख्य पात्र आहेत. अजून भरपूर पात्र आहेत या वेबसिरीजमध्ये. अत्यंत सुंदर अशी ही वेबसिरीज झालेली आहे. आता यामध्ये जो महत्त्वाचा, अत्यंत महत्त्वाचा जो निगेटिव्ह पॉईंट होता, जो तो सीन म्हणजे तुम्ही त्याला दुर्लक्षित करूच शकत नाही. तो सीन सांगणं अत्यंत गरजेचं आहे, ते दुर्लक्षित होऊ शकत नाही, ती गोष्ट दुर्लक्षित करूही नाही. जर आपण तो पूर्णतः मी सांगणार नाही, पूर्ण वेबसिरीज सांगणार नाही आहे, परंतु एका सीनमध्ये शिवलिंग समोर अगदी जवळच संपूर्ण कलाकार सई ताम्हणकर म्हणा किंवा मग राजीव खंडेलवाल म्हणा, हे संपूर्ण कलाकार चप्पल आणि बूटमध्ये आपल्याला दिसले. शिवलिंग अगदी समोर होतं आणि तिथे चप्पल आणि बूट यांचे दिसले, तर तो नक्कीच दुर्लक्षित होणारा भाग नव्हताच. तिथे त्यांचं चुकलं हे आपण नक्कीच म्हणायला पाहिजे. बाकी संपूर्ण वेबसिरीज अत्यंत सुंदर आहे. वेबसिरीजतील प्रत्येक एपिसोड तुम्हाला गुंतवून ठेवतो. जास्त लांब लचक नाही आहे, 30-35 मिनिटाचाच एक एक एपिसोड आहे. पूर्ण 6 एपिसोड आहे. नक्की बघा the secret of SHILEDARS. अत्यंत सुंदर अशी ही वेबसिरीज आहे. या वेबसिरीजचे director, the secret of Shiledar या वेबसिरीजचे डायरेक्टर आहेत आदित्य सरपोतदार. अत्यंत चांगले असे डायरेक्टर आहे. भरपूर मूव्ही, भरपूर चित्रपट यांचे हिट झालेले आहे. नाव सांगायचं झालं तर मुंजा, आत्ता मागे आलेला मुंजा अत्यंत हिट झालेला हा चित्रपट.
क्लासमेट, झोंबिवली, माऊली हे त्यांचे हिट चित्रपट. तर अत्यंत चांगले डायरेक्टर आहेत. असं म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो खजिना आहे, यांचं ते सिंहासन आहे, यामध्ये अजूनही गुप्त युद्ध चालू आहे असं म्हणतात. तर अत्यंत चांगली अशी ही वेब सिरीज आहे, तर नक्की बघा. हॉटस्टारवर तर आलेलीच आहे, फ्रीमध्ये आहे, तर नक्कीच बघू शकता. हॉटस्टारवर आहे the secret of Shiledar, नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, पुढील अनेक व्हिडिओ येणार आहेत. कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.